नमस्कार सर्व स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आज भारतीय भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे परंतु सोलापूर शहर व जिल्ह्यात म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज परमेशदार जिल्हाधिकारी कार्यालय पोलनगेट येथे आज किमान ऐंशी लोकांनी न्याय हक्कासाठी आज इथं अष्ट्यात्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण वेगवेगळ्या मागण्या घेऊन प्रशासनाचे उदासीन घेऊन आज आंदोलनाला बसलेले आहेत मग ह्या एकंदरीत सोलापूर शहर जिल्ह्यातील ऐंशी लोक उपोषण करण्याची वेळ येत असेल तर ह्या सो जबाबदार कोण हा एक मुद्दा दुसरा मुद्दा आज इथे ऐंशी लोक उपोषणाला बसण्यासाठी उपोषण करताना कोणतीही जागा उपलब्ध नाही उपोषण करताना सुसुविधा नाही उपोषण करता का उपोषण करतात लोकशाही पद्धतीने न्याय हक्क प्रशासनाकडून मिळावे या उद्देशाने उपोषण करतात मग शासन प्रशासनाचा असं आहे की करताना उपोषण करू नये उपोषणकर्त्याचं उपोषण भारण्यासाठी त्यांची व्यवस्था केली जात नाही का आज तुम्ही बघा कुठलीही सुविधा नाही एखाद्या आज जास्तीत जास्त पुरुषच आहे एखादी महिला जरी उपोषणला बसली काही अडी अडचणी असतील महिलांना एखादा पाऊस आला वाटला मग उपोषण लोकांना कुठे बसायचं व्यवस्था सामान्य जिल्हाधिकारी असतील सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील तात्काळ रोपेक्षण जागा उपलब्ध करून त्यांना सुसुविधा पण अशी जागा उपलब्ध करून द्यायला यावे आणि आज जे सोलापूर शहरात जे सोलापूर शहर स्वातंत्र्यपूर्वी चार दिवस अगोदर स्वातंत्र्य झालेलं आहे हुतात्माचा शहर आहे हा विश्वास आहे सोलापूर शहराचा मग चार हुतात्मा आहे तिथं ज्या भताप्रशाच्या शहरात आज अष्ट्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जर ऐंशी लोकांना आपल्या न्याय हक्कासाठी मग ते पत्रकार असतील अधिकार कार्यकर्ता असतील किंवा विविध सामाजिक कार्यकर्ता असतील अशा लोकांना आज उपोषण करण्याची वेळ का आली याचा चिंतन मंथन शासन प्रशासनाने करावं हीच या माध्यमातून मला विनंती आहे